ज्ञानदेव-तुकारामांच्या जयघोषात शंभू महादेव पालखी सोहळ्याचं प्रस्थान. ज्ञानदेव-तुकारामांच्या जयघोषात राहू येथील शंभू महादेव पालखी सोहळ्याचे श्री क्षेत्र आळंदी कार्तिकी महावारीसाठी आज उत्साहात प्रस्थान झाले. भारतीय जनता पक्ष महिला आघाडीच्या उपाध्यक्षा Kanchan Rahul Kul यांच्या हस्ते विधीपूर्वक वीणापूजन व पादुका पूजन करून पालखी पंढरीच्या दिशेनं मार्गस्थ झाली. या प्रसंगी पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजी सोनवणे, सरपंच दिलीप देशमुख, रामभाऊ कुल, भाऊसाहेब चव्हाण, सुरेश शिंदे, गणेश चव्हाण, बंडोपंत नवले, कांतीलाल काळे, भरत काळे, बाळासाहेब गाडवे, नामदेव नवले, दत्तात्रय नवले, भगवान नवले, संदीप नवले, संतोष काळे, भगवान पुणेकर, सतीश लोणकर, अण्णा महाराज कुल, अण्णासाहेब शितोळे, तात्यासाहेब सोनवणे, शंकरराव सोनवणे, सतीश टिळेकर, दिगंबर जाधव, उद्धव कुल, सदानंद माकर, राजेंद्र माकर, जय कुल, अरुण नवले, किशोर गाढवे यांच्यासह अनेक भाविक उपस्थित होते. Sadguru Shantinath Maharaj यांच्या प्रेरणेनं सुरू झालेल्या व स्वर्गीय Shankhnath Maharaj यांच्या मार्गदर्शनाखाली शंभू महादेव पालखी सोहळ्याचे यंदा 20वे वर्ष आहे. पालखी सोहळ्यासाठी Sanjay Tengale यांची बैलजोडी तसेच दादासाहेब धनाजी सोनवणे यांचा मानाचा अश्व विशेष आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. भक्तिमय वातावरणात पालखीचं प्रस्थान झाल्यानं परिसरातील वातावरण भक्तिमय झाले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.